आमच्या जीवनात अनेक अडचणी आहेत, समस्या आहेत, कष्ट आहेत, दारिद्र्य आहेत, काही करून ती जात नसेल तर तुम्हाला या पितर पंधरवाड्यामध्ये अतिशय साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. उपाय काय करायचा तर तुम्हाला जे हा उपाय तुम्ही अगदी पितर पंधरवाड्यामध्ये कधीही करू शकता. हा उपाय केल्याने तुमच्या ज्या तीन पिढीचा पितृदोष आहे, अगदी प्रखर पितृदोष असेल तो सुद्धा नाहीसा होणार आहे. तुम्हाला हा उपाय दुपारी बारा नंतर करायचा आहे. तुम्हाला एक वाटी तांदूळ घ्यायचे आहे, स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, त्यानंतर त्याचा भात तयार करायचा आहे. भात तयार केल्यानंतर एखाद्या कागदाच्या प्लेटमध्ये तो भात टाकायचा आहे. त्यानंतर त्यावर थोडासा गुलाल टाकायचा आहे, न चुकता थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे आणि त्यानंतर त्यावर एक कापूरवडी घ्यायची आहे आणि ती कापूरवडी आपल्याला पेटवायची आहे, प्रज्वलित करायची आहे आणि अगदी पूर्ण शेवटच्या घरापासून ते अगदी मुख्य दरवाजापर्यंत ते फिरवायचं आहे. आणि जिथे तुम्ही रोज पितरांसाठी दिवा लावतात त्या ठिकाणी म्हणजे दक्षिण दिशेला तो ठेवायचा आहे, अर्धा तास ठेवायचा आहे. त्यानंतर तो तसाच उचलून घ्यायचा आहे आणि बाथरूममध्ये बाथरूमच्या खिडकीत किंवा जागा नसेल तर वर ठेवून द्यायचा आहे. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर आंघोळ करण्याच्या आधी तुम्हाला जो भात आहे तो बाहेर नेऊन टाकायचा आहे. जिथं कुत्रे मांजरे कीटक खातील अशा ठिकाणी नेऊन टाक टाकायचा आहे. असं केल्याने घरातील प प्रखर जो पितृदोष आहे तो तर जातो, पण घरातील नकारात्मकता सुद्धा, इडापिडा सुद्धा शंभर टक्के जाते आणि आपल्या तीन पिढ्यांचा उद्धार होतो. अशा प्रकारे अतिशय साधा आणि सोपा उपाय निश्चित करावा, निश्चित फरक पडेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.